नवापूर तालुक्यातील वडखुट ते कोळदा रस्त्यावर वडखुट गावाच्या शिवारात पिकअप वाहनाने समोरून जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वाराचा अपघातात मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीवरून 25 ऑगस्ट रविवारी सकाळी 9 वाजेच्या सुमारास महिंद्रा बोलेरो पिकअप गाडी हे वाहन वडखुट ते कोळदा रस्त्यावर रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून हयगयीने व भरधाव वेगाने चालवून नेत असताना समोरून येणारी स्प्लेंडर प्लस दुचाकी ही समोरून धडक देऊन त्यात अपघात होऊन दुचाकीस्वार दावीस तुळशीराम गावित, वयवर्ष 38, राहणार सोन खडका, तालुका नवापूर याच्या डोक्यास गंभीर दुखापत झाल्याने त्याचा मृत्यू झाला. या अपघाताची माहिती मिळताच चिंचपाडा व विसरवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळावरून पसार झालेल्या वाहनाचा सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, police Naik Anil Rathod, police constable Linesh Padvi, Raju Kokani, Chinchpada दूरक्षेत्र केंद्र पोलीस जितेंद्र चव्हाण यांनी शोध घेऊन वाहन चालक कृष्णा बाजा गावित, राहणार जामणपाडा यास ताब्यात घेतले. अपघातात मयत दावीस गावित हा महामार्गावर चिंचपाडा येथील शिवांश पेट्रोल पंप येथे कामाला होता. त्याच्या पश्चात पत्नी, बहीण, दोन मुली असा परिवार आहे. तो घरातील कर्ता पुरुष असल्याने त्याच्या अपघाती मृत्यूच्या घटनेमुळे नातेवाईक, मित्रपरिवार व परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात तुळशीराम गावित यांच्या फिर्यादीवरून वाहन चालकाविरोधात मोटार वाहन कायदा कलम प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पुढील तपास police head constable Vijaykumar Chaudhari करत आहेत. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.